जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. बघा, सर्वप्रथम मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य व त्यांचे इतर जे पदाधिकारी आहेत त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. बघा, या संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच हा इतिहास आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जे नर्सेस आहेत ते नर्सेस ॲक्टिव्ह झालेले आहे. बघा, आता नुकतंच आपल्या nursing profession मध्ये काहीतरी बदल झालेले आहे. ग- महाराष्ट्र सरकारने आपल्या काहीतरी मागण्या मान्य केलेल्या आहे. पण आपण जे मेल नर्सेस आहे ते ऐंशी वीस या मुद्द्यासाठी आपण जो लढत होतो तो अजून पण रद्द झालेला नाही आहे. बघा, आपल्याला हा कायदा काय आहे शंभर टक्के रद्द करायचा आहे. आपल्याला ना सत्तर तीस पाहिजे, ना साठ चाळीस पाहिजे, ना ऐंशी वीस पाहिजे. आम्हाला हंड्रेड पर्सेंट फिफ्टी फिफ्टी पाहिजे. जे आधी होतं तेच आता आम्हाला पाहिजे. बघा, महाराष्ट्र शासन काय करतं, एकीकडे आपण काय करत होतो की जे एम्ससाठी जो ऐंशी वीस जो लागू केलेला आहे रेशो, त्या रेशोसाठी आपण जंतर मंतरवर आंदोलन करत होतो. आणि दुसरीकडे काय होतं, तिथून काही दिवसांनी जे महाराष्ट्र शासन आहे ते महाराष्ट्र शासन काय करत आहे, डी एम आरला सुद्धा हा जो रेशो आहे तो रेशो लागू करत आहे. तर बघा, हे कितपत योग्य आहे. विद्यार्थी एकीकडे काय करत आहे, त्या गोष्टीसाठी आंदोलन करत आहे, त्या गोष्टीसाठी ते प्रयत्न करत आहे की हा जो मुद्दा आहे हा रद्द झालेला पाहिजे, हा रेशो रद्द झाला पाहिजे, हा नियम खारिज झालेला पाहिजे. आणि एकीकडे काय करत आहे की महाराष्ट्र शासन पण डी एम आरसाठी पण हा रेशो लागू करत आहे. तर बघा, हे योग्य नाही आहे. महाराष्ट्र शासनाचे जे नर्सेस आहेत त्या नर्सेस नर्सेसकडे काही लक्ष नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की त्यांना दाखवून द्यायचं आहे. बघा, संपूर्ण महाराष्ट्रात आता जे नर्सेस आहेत ते नर्सेस खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह आहे काही दिवसापासून. बघा, जे मेल नर्सेस आहेत त्यांनी खूप ठिकाणी जागोजागी जाऊन जे कलेक्टर असो, आमदार असो, खासदार असो या इतर कोणी मंत्री असो, त्यांना आपण निवेदन दिलेले आहे. आणि ज्या सक्रिय गोष्टी आहेत त्या सक्रिय ज्या काही गोष्टी आपण त्या गोष्टी केलेल्या आहेत. तर बघा, समोरची जे मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांची जे समोरची रूपरेषा आहे ती छत्रपती संभाजीनगर तीस जुलै दोन तू तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य मोर्चाचे आयोजित केलेले आहे. तर बघा, यामध्ये ज्या सर्व नर्सेस आहे ह्या खूप मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा आणि सहभागी व्हा आणि जो हा जो ऐंशी वीसचा जा लढा आहे त्या लढ्यात संपूर्णप्रमाणे आपला पाठिंबा द्या आणि जिथे कुठे असेल तिथून रस्त्यावर उतरा आणि जो प्रयत्न आहे तो प्रयत्न करा. आणि जो हा जो रेशो आहे तो रेशो रद्द झालाच पाहिजे. ऐंशी वीस डी एम आरमधील हा रद्द झालाच पाहिजे. बघा, आपल्याला ना सत्तर तीस पाहिजे, ना साठ चाळीस पाहिजे, ना ऐंशी वीस पाहिजे. आम्हाला फक्त फिफ्टी फिफ्टी पाहिजे, आम्हाला पन्नास पन्नास पाहिजे. जे आधी होतं तेच पाहिजे. तर आपल्याला जे महाराष्ट्र शासन आहे याला दाखवून द्यायचं आहे की नर्सेस काय आहे की नर्सेस हा अन्याय सहन करून घेणार नाही. ज्या आपले म संपूर्ण महाराष्ट्रातील जे नर्सेस आहेत त्या नर्सेसना माझं आव्हान आहे, ठिकठिकाणी जिथे कुठे असेल तिथे रस्त्यावर उतरा आणि महाराष्ट्र शासनाला दाखवून द्या की आम्ही कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन करून घेणार नाही. बघा, हा लढा फक्त मेल नर्सेसचाच नाही तर nursing profession मध्ये इतर जे काही आहे, विद्यार्थी असो या कोणतेही संपूर्ण प्रोफेशनमधील नर्सेस नर्सेस असो, त्यांचा हा संपूर्णचा लढा आहे. चला बघा, आपल्यावर जर नर्सेस प्रोफेशनवर जर कोण कोणताही अन्याय होत असेल तर आपण संपूर्ण मिळून संपूर्ण मिळून आपण तो अन्याय अन्यायाला आपण लढलो पाहिजे. तर अशा प्रकारचं तर सगळ्यांना सगळ्यांचा आपला जो मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांना आपला सगळ्यांचा पाठिंबा लाभला पाहिजे आणि त्यांना एक वेगळी हिंमत आपल्याला द्यायची आहे. बघा, आतापर्यंत त्यांचं जे कार्य आहे ते संवैधानिकरित्या खूप छान आहे. खूप वेगवेगळे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांचे जे पदाधिकारी खूप सक्रिय आहे. तर सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा लढा जोपर्यंत आपला ऐंशी वीस रद्द होत नाही आणि इतर काही जो आपल्याला नर्सेस प्रोफेशनमध्ये जो आपल्याला बदलाव करायचा आहे तो बदल आपल्याला करायचा आहे, त्यासाठी आपण नेहमी रडत लढत राहू. आणि सर्वांना माझं हेच आव्हान आहे की फक्त तुमची साथ हवी आहे. तर सगळ्यांनी आपापल्या ठिकठिकाणी रस्त्यावर उतरा आणि या मोर्चात सहभागी व्हा. बघा, नेक्स्ट जो मोर्चा आहे तो आपण मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणात आयोजित करणार आहोत. आता तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरला आहे. त्यानंतर आपण मुंबईला पण अशाच प्रकारचा मोठा मोर्चा आपण आयोजित करणार आहोत. तर सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा आणि आपला पाठिंबा द्या. धन्यवाद. Thank you.